या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार PM किसान सन्मान योजनेचा निधी. भारत सरकार देशातील लोकांसाठी अनेक योजना राबवते. वेगवेगळ्या लोकांच्या गरजानुसार सरकार विविध प्रकारच्या योजना आणत असते. आजही देशातील निम्म्याहून अधिक लोकसंख्या शेती आणि शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे सरकार विशेषतः शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणते. देशातील बहुतेक शेतकरी शेतीतून जास्त पैसे कमवू शकत नाहीत. अशा काही शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. यासाठी भारत सरकारने 2018मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेद्वारे सरकारकडून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 18 हप्ते देण्यात आले आहेत. आता देशातील 13 कोटीहून अधिक शेतकरी पुढील हप्त्याची म्हणजेच 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र याबाबत केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आधीच सांगितले आहे. 19व्या हप्त्यातील पैसे या महिन्याच्या 24 तारखेला म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातील. हा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरित केला जाईल, असेही त्यांनी सांगितले आहे.